5300ला 17 कॅरेट. 5300. कोणती व्हेरायटी दादा? नेत्रा. भाव कुठपर्यंत ऐकला आज?
350.
थोडं डाऊन आहे. 311. बरं झालं सांगितलं लवकर. 5400ला 17 कॅरेट. 17 ना? व्हेरायटी शाईन. अशा प्रकारचा माल आहे. ते 320 पडलं का? तुमची ती काय बघली?
347.
347. शाईन व्हेरायटी ना?
ती सह्याद्री.
सह्याद्री. 6600ला 15 कॅरेट. शेतकरी कोण आहे? तू आहेस का? 1800ला 4 कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का? माहीत नाही. कोण्या गावची दादा?
राऊत.
तालुका?
तालुका दिंडोरी.
दिंडोरीचे आहात का? अच्छा अच्छा, चला बरं आहे. अजून काय आणलं?
काकडी.
ही काय भाव गेली?
काकडी.
इथं द्या ना. 1175ला 6 कॅरेट. चला बरं आहे.
दोडके दोडके.
एकदम भारी आहे. 6000ला 10 कॅरेट. किती कॅरेट आणले ते दादा आज?
19.
भारी भारी भारी. 600 रुपये कॅरेट आहे मित्रांनो. सुपर मालाचा बाजारभाव. सागर व्हेरायटी. दादा कुठलं गाव कोणतं आपलं?
मखमलबाद.
जवळचे सात. चला बरं आहे. आता बघू. 3200ला 10 कॅरेट. 320.
2 मिनिटं मध्ये ये बरं ते ना.
जास्तीत जास्तचे मित्रांनो आजचे बाजारभाव आहेत. 370 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट. चायना काकडी. अशा प्रकारची लांबडी वांगे मित्रांनो 43 रुपये कॅरेट. याची व्हेरायटी माहीत आहे का?
दुसऱ्याची हो.
दुसऱ्याची आहे. बघू लेबल एकदा. एक साईड दाखवा. 650ला 15 कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले आहेत 60 रुपये कॅरेट. माल पाहू शकता. 60 रुपये कॅरेट.
लेबल पाहायचं. 5700ला 10 कॅरेट का? रुशन का दादा व्हेरायटी? रुशन रुशन व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो, 570 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो. हा बा एक मिनिट. हो, देतो ना. 6300ला 10 कॅरेट. ठीक आहे, 630 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. 300 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे शिमला मिरची हा सुपरमध्ये येतो ना, 300 रुपये कॅरेट. पॅलेडियन जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा?
काय आता 325.
325पर्यंत. हे गेलेलं आहे 300 रुपये कॅरेट. ओके,
रमाकांत.
200 रुपये कॅरेट मित्रांनो. व्हेरायटी कोणती आहे दादा?
हा.
व्हेरायटी माहीत आहे का?
निर्मल 48.
निर्मल 48. ओके. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत झाला आज?
आज काय हायस्ट आहे? हायस्ट 300 पर्यंत आहे.
300पर्यंत, म्हणजे थोडं डाऊनच आहे अजून नाही का? चला बरं आहे. 200 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी. 240 रुपये कॅरेट. जरा
युट्यूबला आहे.
हां दादा, व्हेरायटी माहीत आहे का?
व्हरायटी
युट्यूबला.
निर्मल 48.
निर्मल 48. ती एकच व्हेरायटी जास्त आहे नाही का? 240. ओके
ए 304.
मित्रांनो, जास्तीत जास्तचे दुधीचे बाजारभाव झालेले आहेत 340 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी होती दादा? 340 गेलेल्याची व्हेरायटी कोणती होती?
हे निर्मल 48.
ठीक आहे धरा, धन्यवाद. बघू दादा, पण कुठे गेलं? 100 रुपये कॅरेट मित्रांनो, गॅलन भरता.
लवकर या सर.
आता डेटच नाही आहे. 100 रुपये कॅरेट. हा 16 आहेत का?
16 आहे, 16. 16 आहे बरं का.
हो, त्यांना मागा ना, मला नाही माहीत ना ते बघा. 100 रुपये, 1700ला 13 कॅरेट. हे घ्या.
आम्हाला लवकर.
काय भाव किलो? 2300ला 16 कॅरेट. 150 जवळपास गेला.
16 30.
किती पडला होता दादा?
का हो, अक्षय आहे एवढं ते झालं लय ना कमी गेले.
रेट कुठे राहिलं त्याला बाई?
पंचगंगा आहे ना?
बदला येतो.
अशा प्रकारचा थोडा जाड माल मित्रांनो, पण 150ला किती?
3 झाले.
3 कॅरेट, म्हणजे 50 रुपये कॅरेट. माल मोठा आहे म्हणून कमी केला का?
बदलाय बदला.
हां, बदला माल आहे ना. अच्छा, बदला मालाचा भाव 50 रुपये कॅरेट. आणि हे काय भाव गेला? आहे का लेबल बघू? 2300ला 15 कॅरेट. चला बरं आहे. आहे का लेबल? 190 रुपये कॅरेट. एकदम भारी, चांगले गेले. चला, कुठली व्हेरायटी कोणती? मेघना ना? मेघना.
मेघना मेघना.
अशा प्रकारचा माल मित्रांनो 50 रुपये ओझं, 60 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, 60 रुपये ओझं. मित्रांनो, आज मार्केटमध्ये बीटाची आवक पाहू शकता. भैया नमस्कार, आज क्या भाव गया बीट का? क्या भाव हुआ?
बीट का 3 रुपये से लेके 16 रुपये तक.
300 से लेकर 1600 रुपये क्विंटल, जैसा माल वैसा भाव. अच्छा, और क्या बताएंगे? गाजर?
गाजर है 10 रुपये से लेके 22 रुपये तक.
10 रुपये से लेकर 22 तक, ठीक है. पत्ता गोभी बारे में कुछ?
पत्ता गोभी 6 रुपये से लेके 15 रुपये.
6 रुपये से लेकर 15 रुपये तक. चलो अच्छा है. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता.
ठीक आहे, ही पत्ताकोबीची आवक आहे. दादा नमस्कार, काय भाव गेली कोबी आज?
कोबी नाही आपलं गाजर आहे.
अच्छा, गाजर काय भाव गेला?
14, 15, 16.
14, 15, 16. अच्छा, सुपर माल 16.
हां.
ठीक, म्हणजे मीडियम साईज ना?
हां.
आणि बारीक चिंगडी?
चिंगडी गेली 700, 750, 800.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, हे गाजराचं लेबल आहे, 1700 रुपये क्विंटल गेलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं गाजर आहे, 1700 रुपये क्विंटल. लेबल पाहू द्या. 1005 रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट आहे मित्रांनो. ही 55 गेली ना? अशा प्रकारची वालपापडी मित्रांनो गेलेली आज 5500 रुपये क्विंटल. ही तीच आहे का दादा? एकच आहे ना? हो, काय भाव गेला वाल?
4300.
बघू आहे का लेबल? पाहू द्या ना लेबल. 43, 4300 रुपये क्विंटल. 4350 रुपये क्विंटल. घ्या.
अरे क्या देख रहा है भाई?
अरे यार, 2900 रुपये क्विंटल. कुरमुरा वाल ना दादा? एक ना 2900 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा वाल.
किती वाट पाहत होते?
हां दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
नमस्कार. मिरची होती.
कोणती व्हेरायटी दादा?
शार्क वन.
दाखवता का माल थोडासा एक दोन? शार्क वन मिरची पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारची आहे. हाताला तिखट लागेल बरं का. काय भाव गेली?
काय नाही हो, 4200 गेली. काय करता, 4250.
बघू लेबल एकदा. 4200 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत झाले दादा?
एक वक्कल गेला 5000 पर्यंत.
एक वक्कल गेला 5000, म्हणजे मिरचीचे बाजारभाव हाईस्ट 5000.
बाकी सगळे हायस्ट 5000.
ठीक आहे, आवक पाहू शकता मित्रांनो. दादा कुठल्या गाव कोणतं आपलं?
तिरळ.
तालुका?
कळवण.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं दादा?
मिरची.
काय भाव गेली?
4000.
4000. व्हेरायटी शार्क वन.
शंभर.
धन्यवाद. तो कमी केला. 3005 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा.
हा काय भाव गेला हो? 2400. राहू दे, राहू दे, आहे तुमच्यावर विश्वास आहे. 2400 रुपये क्विंटल.
चल.
चौथा लेके आने का.
6000 रुपये, 6000, 6000 रुपये, 6000 54.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले दादा? कांदापात काय भाव गेले?
कांदापात गेली 2500, 2600.
अशा प्रकारची.
हा, तुमचे व्हिडिओ पाहतो बरं का रोज आम्ही.
अच्छा,
ज्ञानेश्वर भगत ना, मस्त काय तुमचं
हां, आहे का लेवल बघू का?
लेवल जाऊ नाना भाऊ.
अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो.
इकडं कमी गेले आज.
हां हां, आता कमी जास्त चालूच राहते काय त्यात.
हे बघ,
2500, 2600.
हे इंदोराचे ज्ञानेश्वर डाकणे, हे अनिल डाकणे.
नमस्कार. तुमची ही आहे का? अच्छा, एकच आहे का? 2500 रुपये शेकडा. आता बस 4400 रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी मित्रांनो 4400 रुपये शेकडा.
मालाला माल. तुम्ही 12 महिने मार्केटला या, पैसे घेऊन जाशाल.
कत्री कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 1400 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची गावठी कोथिंबीर 1300 रुपये शेकडा. 2500 ना?
3000 जाती 3, 3.5.
अशोका कोथिंबीर मित्रांनो
थोडी वाढली ना.
2500 रुपये शेकडा. काय काय लहान आहे ना? काय काय जोडी लहान आहे? 2500 ना? अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो 1200 रुपये शेकडा. दादा एक फक्त पाहू द्या. 3040 रुपये शेकडा. शेपू ना?
मोरे.
अशा प्रकारची शेपू आहे मित्रांनो. हा या ना इकडं. हीच शेपू ना?
मामा, तुमचे आहे नाही? तुमचे आहे नाही?
हा.
तुमचे आहे नाही?
मोरेन घे, तुला घ्यायची?
नाही नाही, भाव पाहायचा आहे हो. एक 3040 रुपये गेलेली. अच्छा.
काहीतरी बोला.
किती जुड्या आणल्या ते काका आज?
किती जुड्या आणल्या होत्या?
सांगा ना, माहिती द्या ना आम्हाला जरा याची.
तुला काय घ्यायची काय काय
घ्यायची नाही, भाव काढायचा ते काय. तुम्ही बोला.
काय करणार?
सांगा.
त्यांना माहिती.
बोला बाया, काय भाव गेले सांगा.
काय भाव गेली सांगा आज.
3100.
3100 रुपये ना. चला, बरं आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गाव सांगा.
तळवाड, तळवाड.
तालुका?
निफाड.
ठीक आहे, धन्यवाद. माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आहे. एकदम सुपर माल आहे. चला.